Hello, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाची नवी पहाट, नवा दिवस. तर सगळ्यात आधी आमच्या सगळ्यांकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि खूप भरभराटीचं जाऊ देत, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आणि खूप मेहनत करायची आहे, म्हणजे एकूण काहीतरी नवीन शिकायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे. एकूण एक थोडक्यात खूप आनंदी राहायचं आहे आणि मस्त जगायचं आहे, खूप आनंद घ्यायचा आहे, हेच मी थोडक्यात सांगेन. आणि मी काय करणार आहे आता येणाऱ्या नवीन वर्षात हे मी थोडक्यात तुमच्याशी आता पुढे शेअर करेलच. तसा तर प्रत्येक दिवस आपल्यासाठी नवीनच असतो, नवीन पहाट म्हणजेच नवीन सुरुवात, पण तरीही एक नवीन वर्ष चालू झालं की एक नवी उमेद, नवे स्वप्न आपल्यामध्ये म्हणजे डोक्यात असतात. तर ते काय आहे आणि काय विचार मी केला आहे की काय करायचं आहे ते मी तुमच्याशीही शेअर करणार आहे, कारण सगळ्यांसाठी त्या गोष्टी लागू होतात, त्या आपण केल्या पाहिजेत. तर छान अशी माझी आता पूजा झाली आहे. अश्विनचे जे फ्रेंड्स आले होते ते आज सकाळीच गेले, पण 2 दिवस खूप मजा आली. आज अश्विनची सुट्टी नाही आहे आणि त्यांनाही घरी जाऊन बरीचशी कामं होती, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, बऱ्याच काही गोष्टी करायच्या असतात. तसं मीही छान पूजा केली, सगळं मस्त हे करून, आणि नैवेद्यही मला देवासाठी करायचा आहे आता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि खूप साऱ्या गोष्टी आज तुमच्याशी शेअर करायच्या आहे. So stay tune. आज चहा आणि नाश्ता खूप सकाळी सकाळी झाला आणि कामही आवरून झाली, म्हणून सकाळचा चहा पिल्यासारखा वाटत नव्हता. अश्विन कामाला बसले आणि परत त्यांच्यासाठी चहा करून दिला आणि मीही घेते आणि लसूण निवडून ठेवते, कारण कामं आज माझी खूप लवकर झाली. सकाळी उठल्यामुळे हाच फायदा असतो की खूप वेळ मिळतो आणि कामं लवकर होतात. आज मी जराही वेळ वाया न घालवता पहिली सगळी किचनची कामं करून घेतली आणि त्यानंतर मग थोडी क्लिनिंग केली, कारण घरात 2-3 माणसं जरी वाढली तर 2 दिवसात थोडंसं तरी अस्ताव्यस्त होतंच. तर पूर्ण जो डायनिंग आहे, सेंटर टेबल आहे, त्यावर डाग होते, तर ते सगळं पुसून घेतलं. आणि कलर असा आहे हा डार्क वॉलनट कलर, यावर जरा जरी धूळ बसली तर ती लवकर दिसते. तर म्हटलं चला थोडा, आणि रियांश आणि रुद्र दोघंही खेळत होते, थोड्याशा गोष्टी इकडे तिकडे झाल्या होत्या. मग म्हटलं आता कामं झाली आहे म्हणून सगळं आवरून घेतलं, पुसून घेतलं, म्हणजे परत घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं.
घरात एंट्री केल्यानंतरच हा जो एंट्रन्स आहे तिथे आम्ही ब्राऊन मिरर लावलेत आणि जी ॲक्रेलिक डिझाईन आहे ती स्टिक केली आहे. बरेच जण नवीन आहेत, प्रश्न विचारतात म्हणून हे उत्तर त्यांच्यासाठी. आणि मिरर तर जितके पुसले तितके कमी असतात, ते सारखे स्वच्छ करावे लागतात. थोडा जरी हात लागला तरी ते खराब होतात. खालच्या साईडचे मिरर रियांशचा हात लागतो, इव्हन आमचेही हात लागतात किंवा जाताना येताना सारखं तिथे बघतो तर हात लागतातच, त्यामुळे ते क्लीन करावे लागतात. आणि मिरर स्वच्छ असले की छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. तर आज सगळी कामं अगदी पटापट आवरली आणि आत्ता खूप इम्पॉर्टंट अशा काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्या या वर्षात मी करायचं ठरवलं आहे आणि मला वाटतं की माझ्यासोबतच प्रत्येक स्त्रीनी जर या गोष्टी केल्या तर खूप उत्तम होईल. थोडक्यात आपण याला न्यू इयर रिझॉल्युशनच म्हणूया. तर सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःसाठी वेळ देईन. कारण होतं असं की आपलं घर असतात, आपलं मुलं असतात, नवरा असतो, फॅमिली असते, त्यांचं करताना इतका आपण वेळ देतो की स्वतःला काही करायची जेव्हा इच्छा असेल तेव्हा मात्र आपल्याकडे वेळच नसतो किंवा एनर्जी नसते. तर असं न करता त्यांचं आपल्याला करायचंच आहे, पण त्यानंतर स्वतःसाठीही वेळ द्यायचा आहे. आता स्वतःला वेळ द्यायचा म्हणजे काय करायचं नक्की, तर आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्याच्यासाठी वेळ द्या. आणि जर एखादी हॉबी असेल जी मागे सुटली असेल आणि आत्ताही तुम्हाला ते करायची असेल तर तुम्ही त्या गोष्टीसाठीही वेळ देऊ शकता, म्हणजेच तुम्ही स्वतःसाठी वेळ देता. त्यानंतरचा दुसरा पॉईंट म्हणजे स्वतःची काळजी घेईल. आता स्वतःची काळजी घेईल म्हणजे काय करेल, तर डेली आपल्याला एक्सरसाइज करायची आहे, त्यानंतर व्यायाम करायचा आहे, वॉक, योगा यापैकी जे तुम्हाला शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या, स्वतःच्या डाएटकडे लक्ष द्या, कारण एक विशिष्ट वयानंतर या सगळ्या गोष्टींची आपल्याला इतकी गरज असते, पण या गोष्टीकडे आपण अगदी दुर्लक्ष करतो आणि रोजच्या दैनंदिन जीवनात नुसतं आपली जी चढ उतार चालू असते ती करण्यामध्ये लागलं असतो. तर काहीतरी या 4-5 गोष्टीपैकी एक स्पेसिफिक ठरवा. नुसतं वॉक जरी केला सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री तरीही बेस्ट आहे आणि डाएटमध्येही थोडेफार चेंजेस आपल्याला करावे लागतील. तर या गोष्टी मी नित्यनियमाने आता करणार आहे. आणि त्यानंतरचा तिसरा पॉईंट म्हणजे आनंदी राहण्याचा प्रयत्न करेल. I know आपण ह्युमन आहोत, आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या आजूबाजूला, आपल्या घरी अशा काही गोष्टी होत असतात, त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह राहणं, आनंदी राहणं शक्य नसतं. पण आपल्यावर निगेटिव्हिटी एवढीही हावी होऊ द्यायची नाही आहे की त्यामुळे आपली कामं बिघडतील आणि आपली चिडचिड होईल. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं इग्नोर करण्याचा प्रयत्न करेल आणि अशा काही गोष्टी करून स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेल. चौथा पॉईंट म्हणजे या वर्षात मला काहीतरी एक नवीन गोष्ट नक्की शिकायची आहे. एक काय, एकापेक्षा जास्तही तुम्ही शिकू शकता. माझं कन्फर्म आहे आणि मी ठरवलंही आहे की मला कुठली गोष्ट शिकायची आहे आणि मी ती I hope करेलही आणि झाल्यानंतर मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. आणि तुम्ही स्वतःला विचारा की तुमच्या डोक्यात कधी ना कधीतरी असे विचार येत असतील की मला ही गोष्ट नवीन शिकायची आहे, हे मला करायचं होतं तर ते मला आत्ता करता येईल का, पण त्या गोष्टीसाठी खरंच आपण प्रयत्न करतो का? किंवा मग आता या वर्षातल्या 365 दिवसांपैकी काही दिवस आपण त्या गोष्टीकडे शिकण्याकडे देऊ शकतो का, हे स्वतःला विचारा. आणि खरंच काही नवीन शिकता येत असेल ना तर प्रत्येक वर्षी मला वाटते की काहीतरी नवीन शिकायलाच पाहिजे. माझं कन्फर्म आहे, मी यावर्षी नक्की काहीतरी नवीन शिकणार आणि काय शिकले हे मी तुमच्याशी आता जसे व्लॉग्स येतील तसं शेअर करणारच. त्यानंतरचा पाचवा माझा पॉईंट आहे की निगेटिव्ह लोकांपासून जेवढं शक्य होईल तेवढं दूर राहण्याचा प्रयत्न करेल. आपल्या अवतीभोवती, आजूबाजूला, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये, इव्हन आपल्या घरीही अशी काही निगेटिव्ह लोकं असतात ज्यांच्यामुळे आपल्याला आपली चिडचिड होते किंवा मग खूप निगेटिव्हिटी वाटतं असं आहे. तर या लोकांपासनं जेवढं शक्य होईल तेवढं दूर राहण्याचा प्रयत्न कराल. I know काही लोकांपासून आपण दूर राहू शकत नाही, तर त्यांना इग्नोरच करू शकतो, तर तेच आपण करू शकतो, त्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. आणि अशा काही लोकांपासून ज्यांच्यापासून आपण लांब राहू शकतो तर लांब राहण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. कारण कधीकधी ना निगेटिव्हिटी इतकी जास्त होते, त्यामुळे आपल्याला जी गोष्ट करायची असते ती आपण करू शकत नाही. त्यापेक्षा अशा लोकांपासून लांबच राहण्याचा प्रयत्न करेल. आणि सगळ्यात माझा महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट तो म्हणजे मला खूप मेहनत करून माझं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे. सो यासाठी मला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्यानंतरच मी माझं स्वप्न पूर्ण करू शकेल, त्यासाठी मेहनत करू शकेल. कारण जर मी स्वतःला वेळ दिला नाही, स्वतःची काळजी घेतली नाही, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहिले नाही, तर जे मला करायचं आहे ती गोष्ट मी करू शकणार नाही आणि माझं स्वप्नही पूर्ण होऊ शकणार नाही. सो असं काहीतरी एक टार्गेट ठेवा की मला ही गोष्ट करायची आहे आणि ती मला या वर्षात करायचीच आहे, असं स्वतःला सांगा, दुसऱ्याला सांगून काहीच फायदा नाही. तर स्वतःला मी सांगितलं की यावर्षी मला खूप मेहनत करायची आहे आणि माझं जे टार्गेट आहे तिथपर्यंत मला पोहोचायचं आहे. आणि I hope तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि बाप्पाचे आशीर्वाद, स्वामींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असतील तर ती गोष्ट नक्कीच पॉसिबल होईल. आणि आज मी असे काही पॉईंट्स सांगितले आहे, हे फक्त माझ्यापुरती मर्यादित नाही, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकतात. आणि बघा, वर्षभरात या सगळ्या गोष्टी केल्याने आपल्या पुढच्या वर्षी जेव्हा येईल तेव्हा आपली लाईफ पूर्ण चेंज झालेली असेल असं मला वाटतं. मी आता पॉईंट्स लिहून ठेवलेले आहेत आणि तुम्हालाही मी सांगते, शक्य होईल ना तर अशा जागी हे सगळे पॉईंट्स लिहून ठेवा की ते सारखे आपल्या नजरेसमोर दिसतील आणि आपल्याला आठवेल की येस, न्यू इयरला मी हे रिझॉल्युशन केलेलं आणि या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. आणि जशा जशा त्या गोष्टी पूर्ण होतील तिथे टिकमार्क करायची आहे की येस, ही गोष्ट कंप्लीट झालेली आहे, त्यानंतर माझं दुसरं टार्गेट हे आहे. तर या माझ्या गोष्टी यापेक्षा नवीन जर तुम्ही काही करणार असाल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमच्याकडूनही मला काही नवीन शिकता येईल. तर रियांशला जस्ट ट्युशनला सोडून आले आणि आता मला नर्सरीमध्ये जायचं आहे. मला प्लांट्स आणायचे होते, तर प्लांट्स म्हणजे एक आवडलं तर एक आणेल आणि दोन आवडले तर दोनही आणू शकते, पण प्रत्येक महिन्यात एखादं तरी प्लांट आणलं पाहिजे, मग ते इंडोर असू देत किंवा आउटडोर असू देत, कारण प्लांट घरी असले ना त्यांनी एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि म्हटलं चला आज 1 तारीख आहे तर आजपासूनच सुरुवात करूया. तर पटकन जाऊन येते, कारण संध्याकाळची वेळ इतकी पटापट निघून जाते आणि लवकर अंधार होतो. तर त्याला आणायच्या आधी मग मी नर्सरीत जाते आणि बघूया कुठलं तरी छान प्लांट. मला ॲक्च्युली स्पायडर प्लांट आणायचं आहे, ते एक माझ्या डोक्यात आहे आणि त्यापेक्षा जर अजून काही वेगळं मिळालं तर ते बघेल. चला मग.
हे एवढं छोटंसं प्लांट 350 रुपीज, खूपच जास्त सांगतात हे. मला वाटतं दुसऱ्या नर्सरीमध्ये जावं लागेल. Snake plant.
तर हे एक प्लांट मी घेतलं, हे क्रोटॉनच आहे, दुसरी प्रजाती असेल, कारण माझ्या घरी जे आहे ते मोठ्या पानांचं आहे. बघा याचाही कलर चेंज झाला आहे आणि हे पण आपण इंडोर आणि आउटडोर दोन्ही ठेवू शकतो, म्हणून बेटर वे हेच आणलं आहे. तर नर्सरीमध्ये जाऊन आले, पण आज काही जास्त ऑप्शन्स नव्हते आणि दूरच्या नर्सरीमध्ये जायचं नव्हतं, कारण आजपासून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच एक नवीन सुरुवात माझी झालेली आहे आणि माझ्यासोबत माझ्या काही सोसायटीच्या मैत्रिणी आहे त्यांचीही झालेली आहे, कारण आजपासून आम्ही सोसायटीमध्ये झुंबा क्लासेस स्टार्ट केले आहे आणि त्यासाठी उशीर होणार होता, म्हणजे उशीर झाला असता जर मी दुसऱ्या नर्सरीत अजून गेले असते, म्हणून जे प्लांट बऱ्यापैकी मला म्हणजे आवडलं ते मी घेतलं आणि छानच आहे, थोडंसं वाढलं की मग ते छान दिसेल. आणि आता झुंबा क्लासेस नव्याने चालू केले आहेत. आत्ताच मी तुमच्याशी जे पॉईंट्स शेअर केले त्यामध्ये हाही एक पॉईंट होता की स्वतःसाठी काहीतरी करा, स्वतःसाठी वेळ काढा. तर आजपासून माझी तर सुरुवात झालेली आहे, तुम्ही काय नवीन सुरुवात केली हे मला कमेंट करून सांगा. तर त्याचीच तयारी, 1 तास झुंबा राहील आणि आज फर्स्ट डे, तर आज ट्रायल आहे आणि बऱ्यापैकी सगळ्याजणी आल्या, म्हणजे मिनिमम 5 ते 7 जणी पाहिजे असतात, तर तेवढ्या जणी आल्या तर उद्यापासनं कंटिन्यू झुंबा क्लासेस स्टार्ट होतील आणि त्याच्यासाठी मी रेडी होत होते. हे माझं टी शर्ट नाही आहे, हे अश्विनचं टी शर्ट आहे. ट्राय करून बघितलं कारण हे अश्विनला छोटं पडतं आणि मला जरा मोठं पडत आहे, पण ठीक आहे.
तर चला मग बघूया कसा होतो झुंबा.
झुंबावरून आल्यानंतर खूप दिवसांनी आज मी ढोकळा करणार आहे, तर त्यासाठीचा तडका मी कसा करते हे तुम्हाला दाखवते. आणि मला असाच तडका आवडतो. तर शेंगदाण्याचं तेल घेतले, त्यात थोडंसं हिंग आणि मोहरी घातली आहे. खूप सारी मोहरी मी घालते, मला खूप आवडते. आणि खूप सारी मिरचीही घालते. तशी मिरची मला खायला आवडत नाही, मी नेहमी बारीक कापूनच मिरची टाकते. आणि छान मिरची परतून झाली की त्यात जो ढोकळा तयार केलेला आहे तो घातला आहे. आणि असं केल्याने जी मोहरी आहे, मिरची आहे, सगळ्या ढोकळ्याला लागते. फक्त वरून जर आपण तडका टाकला म्हणजे ढोकळा प्लेटमध्येच असतो आणि बरेच जण वरून तडका मारतात, तर त्यापेक्षा मला असा तडका जास्त आवडतो, सगळ्या ढोकळ्यांना सगळीकडून लागतो. तर ढोकळा रेडी आहे माझा.
तर रियांशला जो चटका लागला होता ठीक होत आलाय. त्याला हे क्रीम लावत गेले रोज दिवसातून 2 ते 3 वेळा. आणि बरं झालं की सुट्ट्यांचे दिवस होते, सुट्ट्यांच्या दिवसामध्ये एवढा प्रॉब्लेम झाला नाही. जर स्कूल असतं तर मग स्कूल मिस करावं लागलं असतं पहिलेचे सुरुवातीचे काही दिवस. आणि उद्यापासून स्कूल आहे, पण ठीक आहे, आता बऱ्यापैकी ठीक झालं आहे. ते जी स्किन होती ती निघायला लागली आणि ते हील होत आलं आहे. आणि आज माझा झुंबाचा फर्स्ट डे होता. इतकी थकली, पूर्ण हातपाय दुखतात स्ट्रेचिंगमुळे, एक्सरसाइजमुळे. आणि पहिल्या दिवशी होतंच असं, त्यामुळे मी वॉकला गेले नाही. आणि उद्या मला सकाळी लवकरही उठायचं आहे. एवढा दिवस आराम केला, मस्त आरामात उठत होते, पण आता स्कूलमुळे सकाळी उठायचं आहे. तू पण मस्त 9 वाजता उठत होता. हां, तर आता सकाळी 6:30 6 वाजता उठावं लागतं सगळं. तर असा होता आजचा पहिला दिवस वर्षाचा. खूप मस्त गेल्या, बऱ्याचशा गोष्टी केल्या, काही नवीन गोष्टीही केल्या आणि काही गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. तर चला आता खूप थकले, आता झोपायची तयारी. तर परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत good night, bye and take care.